आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे नारळी पौर्णिमा म्हणजेच श्रावण पौर्णिमा. तर आज आपल्याला आपल्या घरामध्ये कापूरबरोबर ही वस्तू जाळायची आहे. आज पौर्णिमेचा दिवस आहे आणि पौर्णिमेचा दिवस हा माता लक्ष्मी भगवान विष्णूंच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस समजला जातो. त्याचबरोबर आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा, काही प्रकारचे जर दोष असतील किंवा काही वाईट शक्ती असतील तर त्या दूर करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ समजला जातो. आपल्या मागच्या अडचणी, त्रास दूर व्हावेत यासाठी या दिवशी जर तुम्ही कापुरासोबत ही वस्तू जाळली तर आपल्या घरामध्ये असलेल्या अडचणी किंवा विघ्न असतात ती दूर होतात, आजारपण दूर होतात आणि लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग जे आहेत तर ते खुले होतात. बऱ्याच वेळेला आपला व्यवसाय, नोकरी यामधून मिळणारा नफा जो आहे तर तो थांबतो किंवा येणारा पैसा हा अचानक बंद होतो. काहीतरी दोष किंवा नजरदोष हा झालेला असतो. त्यामुळे बघा, जे काही धनप्राप्तीमध्ये आपल्याला अडचणी येत आहेत त्या दूर होण्यासाठी आणि आपल्या धनप्राप्तीतल्या अडचणी ज्या आहेत त्या दूर होऊन आपली प्रगती होण्यासाठी नक्कीच तुम्ही ही वस्तू आज आपल्या घरामध्ये संध्याकाळी जाळायची आहे. पौर्णिमे दिवशी ही वस्तू घरामध्ये जाळण्याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे नक्की तुम्ही असा हा उपाय आज करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतर तुम्ही हा उपाय आज करायचा आहे. त्याचबरोबर एखादी इच्छा जर तुमच्या मनामध्ये असेल तर त्यासाठी देखील कसा उपाय करायचा, कोणती वस्तू जाळायची हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आज पौर्णिमेचा दिवस आहे, त्यामुळे बघा नक्कीच आज उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही देवघरामध्ये लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य दाखवा. पौर्णिमे दिवशी खिरीचा नैवेद्य देवघरामध्ये माता लक्ष्मीला दाखवणं अत्यंत शुभ समजलं जातं. घरामध्ये धूप दीप लावायचा आहे, यामुळे घरामधलं वातावरण जे आहे तर ते प्रसन्न होतं. त्याचबरोबर आपल्याला तुळशीसमोर देखील एक दिवा अवश्य लावायचा आहे. आज आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा ते आपल्याला ऐकायचं तरी आहे. त्याचबरोबर पौर्णिमेला चंद्राचं पूजन करणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. चंद्राला तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी दुधाने अर्घ्य जर दिलं तर तुमच्या मागच्या अडचणी दूर होतात. त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची चांगली प्रगती होते. त्यामुळे या गोष्टी ज्या आहेत तर आज पौर्णिमे दिवशी तुम्हाला करायच्या आहेत. त्याचबरोबर नारळ जो आहे तर तो तुम्ही आज हनुमंताला अर्पण करा. एक नारळ घ्यायचा, त्यावर स्वस्तिक काढायचं कुंकवाने आणि त्याला आपल्याला लाल पिवळा धागा जो आहे म्हणजेच रक्षासूत्र म्हणतात त्याला, तर तो बांधायचा आहे आणि हनुमंताच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला तो नारळ तिथे अर्पण करायचा आहे. यामुळे बघा प्रत्येक अडचणीमधून, प्रत्येक विघ्नामधून आपली सुटका होते. त्याचबरोबर आपल्याला मारुतीला गोकर्णीची निळी फुलं आज अर्पण करायची आहे. आज शनिवार आहे, त्यामुळे शनिदेवांचा देखील जप आपल्याला करायचा आहे. ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करायला विसरू नका. यामुळे देखील आपल्या कामातल्या अनेक अडचणी दूर होतात आणि शनिदेवांचा त्याचबरोबर हनुमंताचा जर तुमच्यावर कृपा आशीर्वाद असेल तर कुठल्याच प्रकारचं विघ्न तुमच्या कामामध्ये येत नाही. त्या व्यक्तीची दिवसेंदिवस प्रगती होऊ लागते. दारिद्र्य असेल तर ते दूर होतं. प्रत्येक अडचण, प्रत्येक अडकलेलं काम हे पूर्ण होतं. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही आज हनुमंताची, शनी शनिदेवाची नक्की आराधना करा. त्याचबरोबर कुलदेवीची ओटी आज भरायला विसरू नका. आज पौर्णिमेचा दिवस आहे, त्यामुळे आज तुम्ही कुलदेवीची ओटी भरा किंवा तुमच्या देवघरामध्ये ती ओटी भरा आणि एखाद्या लक्ष्मी मंदिरामध्ये ती तुम्ही अर्पण करून येऊ शकता. तुमच्या कुलदेवीचं, कुलदेवांचं स्मरण करायला आज विसरू नका. आता बघूया की आज आपल्याला कापूरबरोबर कोणती वस्तू जाळायची आहे. तर हा उपाय करत असताना देवघरातला दिवा प्रज्वलित करून घ्या, धूप अगरबत्ती लावून घ्या. आता काय करायचं आहे, तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा एखादी तुम्ही डिश घ्या स्टीलची, त्यामध्ये कापराच्या चार पाच वड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. आता काय करा, एक आपल्याला तेजपत्ता घ्यायचा आहे, म्हणजे तमालपत्र, चांगलं हिरवं चांगलं बघून घ्या, किडलेलं खराब झालेलं असं तमालपत्र घेऊ नका, ते तुम्हाला त्या डिशमध्ये ठेवायचे. आता त्यावर तुम्हाला फक्त दोन फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत आणि त्याचबरोबर त्यावर आपल्याला दोन काळ्या मिरी ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. आता त्यावर कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि ते तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित करत असताना तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे, हनुमंतांचं स्मरण करायचं आहे. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा, माता लक्ष्मीचं स्मरण करा, जे कोणते तुमचे इष्ट दैवत असतील त्यांचं स्मरण करा. हे सगळं जे आहे तर त्याचा धूर घरभर पसरवायचा आहे आणि त्यानंतर तुमच्या मुख्य दरवाजाजवळ येऊन तुम्हाला अशा प्रकारे उंबरठ्याला हे सगळं जे आहे आपण प्रज्वलित केलेलं आहे तर उंबरठ्यासमोर ठेवायचं आहे. असं अशा प्रकारे तुम्हाला उंबरठ्याला देखील ओवळायचं आहे आणि तुम्ही थोडे थोडे कापराच्या वड्या यामध्ये टाकू शकता. आणि अशा प्रकारे हे जे पेटवलेलं आहे ते तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर ठेवायचं आहे. बघा, आपण पौर्णिमेच्या दिवशी जेव्हा अशा प्रकारे तमालपत्र आणि लवंगा ज्या आहेत त्या प्रज्वलित करतो तेव्हा आपल्या धनप्राप्तीमधल्या अडचणी ज्या आहेत त्या दूर होतात आणि आपला जो नफा थांबलेला आहे व्यवसायामधून, नोकरीमधून, तर तो देखील आपल्याला मिळू लागतो. धनप्राप्तीचे मार्ग खुले होतात. त्याचबरोबर जी काळी मिरी आपण वापरतो आहे यामुळे घराला लागलेले दोष जे आहेत ते दूर होतात. त्याचबरोबर शनी दोष असतील किंवा शनीचे त्रास होत असतील तर ते देखील दूर होतात. त्यामुळे आज नक्की सगळ्यांनी हा उपाय करा. राहिलेली राख जी आहे ती घराच्या बाहेर आपल्याला फेकून द्यायची आहे आणि असा हा उपाय आपल्याला संध्याकाळी सहा नंतर करायचा आहे.
आणि बघा, एखादी तुमची इच्छाच असेल ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही खूप मेहनत करताय, खूप कष्ट करताय, पण ती खूप दिवस झालं तुमची पूर्ण होत नाही आहे इच्छा, तर काय करायचं, जे तमालपत्र आहे ना त्यावर फक्त तुमची इच्छा थोडक्यात लिहायची. नोकरी असेल तर नोकरी, व्यवसाय असेल तर व्यवसाय किंवा धन असं लिहायचं आहे, किंवा संतानप्राप्ती, काय तुमची इच्छा असेल ती थोडक्यात लिहायची आहे. यावर इच्छा लिहित असताना तुम्हाला कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याने ही इच्छा लिहायची आहे. आणि अशा प्रकारे सगळं सेम साहित्य घ्यायचं आहे. दोन चांगल्या फुलाच्या लवंगा आणि दोन काळ्या मिरी टाकायच्यात आणि अशा प्रकारे प्रज्वलित करायचे. दर पौर्णिमेला जर तुम्ही ती इच्छा मनामध्ये ठेवून ती लिहून तमालपत्रावर जर अशा प्रकारे ते तुम्ही कापराबरोबर हे प्रज्वलित केलं तर बघा ती इच्छा पूर्ण होण्यासाठी नक्कीच काही दिवसांमध्ये म्हणजे सकारात्मक गोष्टी या घडू लागतील आणि नक्कीच ती इच्छा जी आहे काही दिवसांमध्ये तुमची पूर्ण होऊ शकते. नक्की हा उपाय आज करा. दर पौर्णिमेला शक्य असेल तर दर पौर्णिमेला करा. अत्यंत प्रभावी साधा सोपा उपाय आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.